Mahayuti विरोधात अधिक ताकदीनं लढण्यासाठी महाविकास आघाडीकडून वंचित बहुजन आघाडीला सोबत घेण्याचे प्रयत्न सुरू आहेत, पण या प्रयत्नांना अद्याप तरी यश आलेलं नाहीये. वंचितचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांची अधिक जागा मिळाव्यात म्हणून इच्छा आहे, तर ते महाविकास आघाडीला मान्य नाहीये. त्यामुळे प्रकाश आंबेडकरांनी स्वबळावर लढण्याचा नारा देखील दिलाय. प्रकाश आंबेडकर स्वबळावर लढल्यास महाविकास आघाडीला त्याचा फटका बसू शकेल का? उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना प्रकाश आंबेडकरांशी जुळवून घेण्यात अडचण काय आहे, हे आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी माधुरी कुमकर, तुम्ही पाहताय for the people news. पुढे जाण्यापूर्वी फॉर the पीपलला सबस्क्राईब, लाईक व फॉलो कराल. वंचित बहुजन आघाडीशी अगोदर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने घरोबा केला, पण महाविकास आघाडीत वंचितला वाटा देण्यावरून एकमत झालं नाही. पुढे दिलजमाई होत वंचितला 4 जागांचा प्रस्ताव देण्यात आला, पण प्रकाश आंबेडकर यांना 7 जागा हव्या आहेत. या वादावर खासदार संजय राऊतांनी म्हटलंय की आमचा प्रस्ताव त्यांनी मान्य केला असला तरी आम्हाला आनंद झाला असता. हुकुमशाहीच्या विरोधातील लढ्याला आणि संविधान वाचवण्यासाठी सुरू झालेल्या लढाईला प्रकाश आंबेडकर यांच्यामुळे गती आणि बळ नक्कीच मिळालं असतं. आम्हाला अजूनही खात्री आहे सर्व प्रमुख नेते एकत्र बसतील आणि पुन्हा प्रकाश आंबेडकर यांच्याशी चर्चा करतील, असं सूचक वक्तव्य संजय राऊतांनी केलंय. त्यामुळे उद्धव ठाकरे आणि शरद पवार हे प्रकाश आंबेडकर यांच्याशी कसं जुळवून घेतात हे पाहणं फार महत्त्वाचं आहे. महाविकास आघाडीतील congress, shiv sena, राष्ट्रवादी congress यांच्यामध्ये अंतर्गत वाद आहे. यांच्यात राज्यातील 15 जागांबाबत तेढ आहे, तो त्यांनी आधी मिटवावा, त्यानंतर आमच्याशी चर्चा करावी, असं आंबेडकर वारंवार सांगतात. आंबेडकरांनी आपली नाराजी देखील वारंवार जाहीर केलेली आहे, पण अद्याप महाविकास आघाडीतून सकारात्मक चर्चा समोर येत नाहीये. आता प्रकाश आंबेडकर यांची राजकीय ताकद पाहिल्यास त्यांना दलित, मुस्लिम आणि मागासवर्गीय समाजातून चांगला पाठिंबा आहे. गेल्या लोकसभेला वंचितला राज्यामध्ये एकूण 40 लाखांच्या वर मतं मिळाली होती. भाजप शिवसेनेचे 51% मत मिळवत 41 जागा जिंकल्या, तर congress, राष्ट्रवादी congress यांच्या आघाडीला 5 ठिकाणी यश मिळालं, त्यांना 32% मतं मिळाली. त्यावेळी MIM आणि प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीने एकत्र येत 7.5% मतं घेतली आणि एका ठिकाणी यश मिळवलं. आंबेडकर अकोल्यात दुसऱ्या क्रमांकावर राहिले होते, तर सोलापूरमध्ये त्यांना 1,70,000 मतं मिळाली होती आणि त्यामुळं काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे पराभूत झाले होते. हिंगोली, चंद्रपूर, गडचिरोली, परभणी, हातकणंगले इथंही वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना सर्वसाधारणपणे 1.5 लाखांच्या आसपास मतं मिळाली होती. आता 2024च्या लोकसभा निवडणुकीत आंबेडकर यांच्या सोबत MIM नाही आहे आणि त्यांच्या सोबतचे अनेक सहकारी देखील सोबत नाही आहेत, त्यामुळे मागच्या इतका पाठिंबा त्यांना नक्कीच नाही आहे. तरी देखील आंबेडकर लोकसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून महाविकास आघाडीसाठी अतिशय महत्त्वाचा फॅक्टर आहेत, हे मात्र नक्की आहे.
महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरलाय. त्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे 22, congress 16 आणि राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार 10 अशा जागा आहेत. वंचितला 4 जागा देण्यावर महाविकास आघाडीची तयारी आहे, ज्यावर प्रकाश आंबेडकर तयार नाही आहेत. त्यांनी BRS पक्षाचे अध्यक्ष के चंद्रशेखर राव यांच्याशी फोनवरून चर्चा केल्याची माहिती सुद्धा समोर आलेली आहे. मराठवाड्यातील BRSचे नेते कादिर मौलाना यांनी आंबेडकरांची अकोल्यामध्ये भेट घेतली. कादिर यांच्यामार्फत KCR यांनी आंबेडकरांसमोर मैत्रीचा हात पुढे केलेला आहे. तेलंगणाचे मुख्यमंत्री असताना त्यांनी आंबेडकरांना दोन मोठ्या शासकीय कार्यक्रमांना देखील निमंत्रित केलेलं होतं. त्यामुळे प्रकाश आंबेडकर प्लॅन बी म्हणून BRSशी हातमिळवणी करणार का हेही पाहावं लागेल. महाविकास आघाडीतील घटक पक्षांनी अर्थात congress, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार यांनी प्रकाश आंबेडकरांशी जुळवून घेतलं नाही तर आंबेडकर यांच्यामुळे महाराष्ट्रातील राजकीय गणित बिघडतील का? यावर तुम्हाला काय वाटतं ते व्हिडिओच्या खाली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी फॉर the पीपलला यूट्यूब व फेसबुकवर सबस्क्राईब व फॉलो जरूर करा.